देशातील जवळजवळ 2.5 लाख ग्रामपंचायतींना ऑप्टिकल फायबर नेटवर्कद्वारे जे ब्रॉडबँड च्या माध्यमातून इंटरनेट सुविधा देण्याचं शासनानं ठरवलं होतं, ते एक योजना आणली होती NOFN योजनेच्याद्वारे. त्या योजनेच्या माध्यमातून देशातील सर्व जवळजवळ 2.5 लाख ग्रामपंचायतींना ऑप्टिकल फायबर नेटवर्किंगच्याद्वारे जोडायचं शासनाचं उद्दिष्ट होतं आणि त्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये फंड त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून निर्माण केला गेला होता. ऑबिशन फंड USOFमधून करोडो रुपयाचा निधी त्या ठिकाणी जमा केला गेला होता आणि त्या निधीच्या माध्यमातून देशातील ग्रामपंचायतींना ऑप्टिकल फायबर नेटवर्कद्वारे जोडण्याचं काम या शासनाने एक उद्दिष्ट ठेवलं होतं डोळ्यासमोर. परंतु आज तागायत राज्यातील कोणत्याही ग्रामपंचायतींना हे ऑप्टिकल फायबर नेटवर्कद्वारे BBNLच्या द्वारे त्या ठिकाणी इंटरनेट सुविधा दिल्या गेल्या नाही. त्याच्यामध्ये जवळजवळ 34,000 कोटी 2022 सालापर्यंत खर्च झालेला असं शासनाचं मत आहे. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये BBNL कंपनीच्या मार्फत जी सुविधा द्यायचं ठरलं होतं ती एकाही ग्रामपंचायतीला ऑप्टिकल फायबर नेटवर्कच्याद्वारे ती सुविधा दिली गेली नाही. किंबहुना हा संपूर्ण जो पैसा आहे तो शासनाचा हा संपूर्ण पैसा हा पाण्यात गेलेला आहे आणि करोडो रुपयाचा त्या ठिकाणी अफार झाला आहे असं त्या ठिकाणी आमचं मत आहे. कारण एवढा मोठ्या स्वरूपामध्ये पैसा खर्च होऊनसुद्धा जर ग्रामपंचायतीला ऑप्टिकल फायबर नेटवर्किंगद्वारे जर ब्रॉडबँड इंटरनेट सुविधा जर प्राप्त होत नसेल तर याचा अर्थ सरळ आहे की या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा पैसा हा वाया गेलेला आहे, जनतेचा पैसा हा पूर्णपणे त्याचा अफार झालेला आहे असं माझं स्पष्ट मत आहे. यासाठी मी अनेक कार्यालयांना, अनेक विभागांना या संदर्भामध्ये निवेदनं दिली, पत्रव्यवहार केला. गेले 3 वर्षे मी या प्रक्रियेमध्ये सातत्यानं पाठपुरावा करतो आहे. परंतु हे सगळं करत असताना जे BBNL मार्फत जे राबवले गेले ते कार्यालय आपल्या पुण्यामध्ये होतं या विभागासाठी. ज्यावेळेस मी ह्या सगळ्या गोष्टी बाहेर आल्या त्यानंतर हे पुण्यातलं कार्यालय बंद केलं गेलं आणि त्याच्यानंतर मला कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार किंवा माझ्या पत्रांना उत्तर द्यायचं ह्या कार्यालयाने थांबवलं. त्यानंतर मी जिल्हाधिकारी कार्यालय असेल, मुख्य कार्यकारी अधिकारी असेल किंवा कार्यालय, त्या कार्यालयाशी मी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. कोणत्या कार्यालयाने मला त्या ठिकाणी या योजनेच्या बाबतीमध्ये कोणती माहिती दिली नाही. उलट तेच कार्यालयातले अधिकारी सांगायचे की आम्हाला काय माहीत नाही आहे सगळ्या योजनेविषयी, काय कोणी योजना आणली, कशी आणली, आम्हाला काही माहीत नाही. याच्यामध्ये इतका मोठ्या प्रमाणामध्ये अफार झाला हे आम्हाला आत्ता कळते, अशा काही अधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी मत होतं. आणि म्हणून मी एक आत्मक्लेश आंदोलन त्या ठिकाणी केलं होतं. त्यामध्ये जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी जे CEO आहेत बिरबल प्रसाद म्हणून नवी दिल्लीचे, त्यांना संपर्क साधून पत्रव्यवहारही केला होता, परंतु त्यांच्या पत्राला कोणत्या प्रकारचं उत्तर वरिष्ठ कार्यालयाने दिलं गेलं नाही. म्हणून मी माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांचं जे CMO कार्यालय आहे पुण्यामधलं, त्या CMO कार्यालयाच्या माध्यमातून मी पत्रव्यवहार केला. त्या ठिकाणी तक्रार अर्ज दाखल केले. माझे कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी दखल घेतली गेली नाही. आणि म्हणून मी 20 ऑगस्ट 2024 रोजी खेड पंचायत समितीसमोर एक आमरण उपोषण केलं. त्या उपोषणाला तालुक्याभरातून आणि त्यामध्ये आपल्या या खेड विभागाचे खासदार आमचे अमोल कोल्हे साहेब त्या ठिकाणी आले आणि आम्हाला सांगितलं की मी या सगळ्या प्रक्रियेमध्ये लक्ष टाकतो, तुम्ही उपोषण सोडा. मला विनंती केल्यामुळं मी ते उपोषण त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित केलं. परंतु त्या ठिकाणी मी उपोषण स्थगित करताना त्यांना असं सांगितलं गेलं होतं की जर या प्रक्रियेमध्ये कोणत्याही प्रकारचं जर कारवाई झाली नाही तर मी 28 फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा मी आझाद मैदानावरती या संदर्भामध्ये उपोषणाला बसणार आहे. अमोल कोल्हे साहेबांनी या संदर्भामध्ये कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली मला दिसत नाही. ते बोलले होते की मला संसदेमध्ये मी हा प्रश्न उपस्थित करतो, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर भ्रष्टाचार असेल तर मी हा प्रश्न संसदेमध्ये उपस्थित करतो आणि संसदेमध्ये उपस्थित केल्यानंतर याच्यावरती आपण मार्ग काढू. परंतु आदरणीय अमोल कोल्हे साहेबांनी याच्यावरती कोणत्याही प्रकारचा प्रश्न उपस्थित केलेला मला जाणवलं नाही किंवा मला त्या संदर्भातली कोणत्याही प्रकारची माहिती त्यांनी स्वतः दिली नाही. मी त्यांच्याशी वेळोवेळी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या PAशी बोललो, मला कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद आदरणीय अमोल कोल्हे साहेबांनी त्या ठिकाणी दिला गेला नाही. उलट परिस्थिती अशी आहे की हे संसदरत्न म्हणून ज्यावेळेस आम्ही यांच्याकडे पाहतो, हे नुसते भाषणं करायला संसदेमध्ये जात आहेत का? याचा अर्थ काय होतो की भाषणं केल्याने प्रश्न मार्गी लागतात का? हा मोठा प्रश्न त्या ठिकाणी आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाल्यानंतरसुद्धा जर त्या ठिकाणी स्थानिक खासदार असेल हा प्रश्न जर उपस्थित करत नसेल तर याच्या पाठीमागं नेमका अर्थ काय आम्ही समजायचं? सर्वसामान्य माणसांनी काय याच्याकडे पाहायचं? करोडो रुपये शासनाचा खर्च झालेला असताना सुद्धा जर आपले खासदार नुसते संसदरत्न म्हणून जर मिरवत असतील तर त्याचा उपयोग जनतेला उपयोग काय त्याचा? आणि म्हणून माझी विनंती आहे की मी पुन्हा एकदा आता आझाद मैदानावरती मी या संदर्भामध्ये जो उपोषणाला बसत आहे त्या संदर्भात मी सगळा पत्रव्यवहार माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आणि आदरणीय शिंदेसाहेब यांनाही पत्रव्यवहार केलेला आहे. त्याचबरोबर राज्याचे मुख्य सचिव यांनाही पत्रव्यवहार केलेला आहे. संबंधित जे काही यंत्रणा आहे या सगळ्यांना मी पत्रव्यवहार करून दिनांक 28 फेब्रुवारीपासून मी आझाद मैदानावरती या संदर्भामध्ये सरपंच परिषदेच्या माध्यमातून जी संघटना आमच्या राज्यभर कार्यरत आहे पुन्हा एकदा बसत आहेत. जर याची दखल त्या ठिकाणी जर नाही घेतली तर आम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र करणार आहोत. याची दखल शासनाने घ्यावी अशी मी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी विनंती करतो.
BBNLच्या माध्यमातून म्हणजे केंद्र शासनाच्या माध्यमातून ही योजना होणार होती आणि तुम्ही तालुका स्तर, जिल्हा स्तर आणि आता राज्य स्तरावर आंदोलन करत आहात. त्याचा इफेक्ट म्हणजे त्याची दखल घ्यायला राज्य सरकार पात्र आहे का? ते केंद्र शासनाची योजना आहे म्हणून.
बरोबर आहे. विषय असा आहे की ज्यावेळेस ही ऑप्टिकल फायबर नेटवर्किंगच्याद्वारे ही ग्रामपंचायतींना इंटरनेट सुविधा द्यायची होती त्यावेळेस BBNL नावाची कंपनी शासनाच्या माध्यमातून स्थापन करण्यात आली आणि ह्या कंपनीच्या माध्यमातून देशातील सगळ्या ग्रामपंचायतींना ही सुविधा द्यायचं त्या ठिकाणी ठरलं गेलं होतं. त्याचा शासन निर्णय पण आहे आणि त्या माध्यमातून राज्य शासन, केंद्र शासन आणि BBNL company या तिघांचा एकत्र सामंजस्य करार झालेला आहे आणि म्हणून राज्य शासन हे त्याला तितकं जबाबदार आहे. राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या मार्फत हा एक शासन निर्णय काढला गेला. तो शासन निर्णय ज्यावेळेस 12 एप्रिल 2013ला त्रिपक्षीय सामंजस्य करार झाला, म्हणजे BBNL company आणि त्याच्यानंतर केंद्र शासन आणि राज्य शासन या तिघांनी एकत्रित करार केलेला आहे. त्या करारपत्रसुद्धा माझ्याकडे या ठिकाणी उपलब्ध आहे.
म्हणजे जबाबदार सगळे जिथं.
हो.
नाही, त्याच्यात एक ही योजना म्हणून एक म्हणजे शासकीय योजना म्हणून मान्यता दिली होती ना.
विशेष म्हणजे ही जी योजना आहे ही योजना एक राष्ट्रीय संपत्ती म्हणून ही योजना घोषित केली गेलेली आहे आणि जर राष्ट्रीय संपत्ती म्हणून जर ही योजना जर घोषित केली गेली असेल आणि ते राष्ट्रीय संपत्ती जर लुटण्याचं काम जर हे सगळी मंडळी जर मिळून जर करत असेल तर मात्र खूप मोठी ही शोकांतिका या आपल्या राज्यामध्ये आहे, आपल्या देशामध्ये.
तुम्ही अण्णा हजारेंचे समर्थक आहात.
हो.
अण्णा हजारेंच्या माध्यमातून ह्याच्यात काही तुम्ही आंदोलन विषय घेतला नाही?
मी मान्य ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्याबरोबर यांच्या मार्गदर्शनाखाली सुद्धा काम केलेलं आहे. हा विषय मी अण्णांशी सुद्धा पाठीमागच्या वेळेस बोललेलो आहे आणि अण्णांनी सुद्धा याच्यामध्ये मला उलटे चांगल्या स्वरूपाचा आशीर्वाद दिले की तू या ठिकाणी काम कर, विषय मोठा आहे, फक्त कोणत्याही स्वरूपाचं मागं हटू नको, करत राहा, अशा स्वरूपाचं अण्णांनी मला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे.